अमृतची कामच आपण नेमकं या सिच्युएशन, मला जस्ट let me complete. तर ती अमृतची कामं नीट झाली नाही आहे. दुसरी गोष्ट, फ्लायओव्हर्स जे NHAIच्या लोकांनी सर्व्हिस रोड काही ठिकाणी एक वर्ष झालं, एवढाच पाऊस पडला.
सर, ह्या प्रकरणाची सगळी पाहणी झाली आणि 12 जूनला ह्यांची बैठक झाली.
तीन
नाही, मग काय झालं काय ह्याच्यानंतर काय झालं का? आणि तेच मी म्हणतेय, ही परिस्थिती मागच्या 1-2 वर्षातच उद्भवली आहे. महापालिका सत्तेत नाहीये, महापालिका नाहीये, ऍडमिनिस्ट्रेटर आहे, प्रशासकांची दिशाभूल होते जे येत आहेत ते.
अहो, नवीन रस्ते केले साहेब, आता ओव्हरब्रिजच्या तिथे बी परिस्थितीच आहे.
आता 2022ला पण झालं होतं ना सर. 2022ला फक्त बॉडीच होती ना.
मल्लिका नगर आता साहेब, आता हे तर रस्ता नवीन आहे मल्लिकार्जुन नगरचा, अक्कलकोट रस्ता किती पाणी आहे सांगावं तुम्ही?
बॉडी असण्याने इलेक्शन करून आपण 10 बँकेचं काम करते.
बरं, एनकॅपचा विषय नंतर आहे, पण ते एनकॅपची कामं पण जिकडे अमृतची कामं पूर्ण झाली नाहीये तिकडे तुम्ही रस्ते मंजूर केले, म्हणजे आता परत तुम्ही खोदणार ते अमृतची कामं
मग
तर ते नितीन नगर वगैरे साहेब सगळं तिथं मेन ड्रेनेज लाईनची कामं आहेत, तुम्ही अमृतमधून टाकलेली आहेत, ते पूर्ण लाईन चोकअप आहे.
करायला. हे माहिती आहे तुम्हाला? फक्त भ्रष्टाचार चालू आहे महापालिकेत.
मल्लिकार्जुन नगर, राजीव नगर, नितीन नगर, हे जे सगळे कलावती नगर, हे सगळे रस्ते जे आता तुम्ही घेतलेत ना एनकॅपमधून, हे सगळे ड्रेनेज लाईन पूर्ण खराब आहेत लाईन.
साहेब, इनकॅप तर तुम्ही सरळ सरळ अन्याय आहे. इनकॅप तुम्ही तिन्ही आमदार दिला, तुम्ही भाजपसाठी काम करायला वाटायला, तुम्ही तर आम्हाला साधी लिस्ट बी द्यायला तयार नाही. अरे खासदारचं एक काम आहे का नाही, बघणार आहे का नाही तुम्ही?
आणि
6 लाख मतं त्यांना पडलेत, तुम्ही तिन्ही आमदार देऊन टाकला का? भाजपसाठी काम करला का तुम्ही साहेब? सगळे आमची एक यादी नाही त्यात, माहिती आहे का साहेब? हे चुकीचं कामकाज चालू आहे सगळं. एक रस्ता दाखवा आमचा खासदारचा, त्यांनी लिस्ट दिली तुम्हाला, लिस्ट दिली तुम्ही तुमचा, ते काय स्वतःचं वैयक्तिक आहे का साहेब?
बट ते काय माझ्या स्वतःचे वैयक्तिक नाही आहेत, लोकांचे रस्ते.
लोकप्रतिनिधी आहेत, त्यांना द्यायला पाहिजे.
इनकॅपचे तुम्हाला 40 कोट आले, तुम्ही 5 पैसे देत नाही आम्हाला कोणाला. तुमच्या 10-10 पत्र दिले आम्ही, आमच्या घरचे काम आहेत का साहेब? लोक आम्हाला गच्चीला पकडायला तिथं. तुम्ही इथं बसता रस्ते दिसत नाही का म्हणतात लोक.
महानगर
तुम्ही सर तिन्ही आमदारला सगळे पैसे देऊन टाकलात, खासदारला पैसे देणार नाही का तुम्ही?
आणि एनकॅपची कामं सगळ्या लोकप्रतिनिधींना कॉन्फिडन्समध्ये घेऊन टेंडर करायला पाहिजे होतं. माझं पत्र पोचल्याशिवाय तुम्ही टेंडर प्रोसिजर चालूच कशी केली?
सांगा मॅडम.
काय सांगा हो तुम्ही? काय सांगणार? तुम्हाला या खासदारची यादी नको आहे का?
नरोटे
योजनेची माहिती लोकप्रतिनिधींना मिळायला पाहिजे साहेब.
तो निधी कोणाचा आहे? केंद्र शासनाचा आहे.
एक पत्र यायला पाहिजे लाईटच्या कामाबद्दल.
नरोटे, शांत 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 शांत.
नाही साहेब, साहेब
नाही नाही, आम्ही
चेतन भाऊ,
जळतं आमचं.
लोकप्रतिनिधी तुमच्याकडून पाणी आमच्यासाठी कुठे लढतोय आम्ही?
साहेब, लोक आम्हाला विचारतात ना.
साहेब तुम्हाला दाखवलं घेऊन मी तुम्हाला दाखवलं लांब लांबचा रस्ता, ते रस्ता तुम्ही घेत नाही.
रामदास चौकचा रस्ता परत महापौरच्या घराच्या मागचा रस्ता जो
एवढ्या सगळ्या शाळा आहेत त्या भागात.
साहेब, आपण प्रशासन आहे आता, एकीकडे बघून तुम्ही काम करू नका.
फॉरेस्टला जातो तो सुद्धा रस्ता खराब आहे.
आमचे पण समस्या आहेत, मोठे समस्या आहेत, ते काम काहीच होत नाही. चेतन भाऊ आणि आमदार खासदार साहेब जे सांगतात साहेब, ते अगदी अगदी सत्य आहे.
हे बघा तुमची यादी, शहर मध्यचे, दक्षिणचे, उत्तरचे.
हे घ्या.
हा.
आणि ही परिस्थिती ह्या वर्षी जास्त प्रमाणात दिसते. ऑब्व्हियसली तुमची जी नाला साफसफाई व्हायला पाहिजे होती पावसाळ्याच्या आधी किंवा दर 3 महिन्यांनी, 1 महिन्यांनी, ती पण झालेली दिसत नाहीये. सगळे नाले त्या ठिकाणी चोक झाले, ब्लॉक झाले, नाल्यातून पाणी जात नाही.
आणि मला माहित नाही कारंजे साहेब तुम्ही नीट सांगत आहात का नाही सरांना, पण एकंदरीत आम्हाला असं वाटतं की तुमची कुठेतरी तुम्हाला क्लिअर पिक्चर दिला जात नाही आहे आणि ह्याच्यामध्ये सगळ्यांची मिलीभगत आम्हाला दिसून येते आणि लोक वैतागले, लोकांमध्ये रोष आहे. मेन अमृतची कामं ह्याच्यासाठी झालेली आणि जिथे कामं झाले तिकडेच ही परिस्थिती उद्भवली. सो हे फक्त तुम्ही जे म्हणताय नॅशनल हायवेच्या लोकांचं आणि त्यांच्याकडून झालेली चूक नाही आहे, महापालिकेकडून पण खूप मोठी चूक ह्यावेळेला इथे झाली आहे. सकाळपासून आम्ही सगळीकडे आहोत आणि लोकांच्या घरात अजूनही पाणी आहे, लोकांच्या घरात लहान बाळं आहेत, लोकांच्या घरात सिनियर सिटीजन्स आहेत, कुठेही अजूनही पाणी आहे, अजूनही पाणी निघालं नाही आहे. त्यासाठी पण प्रशासन खूप स्लो काम करत आहे. काल मला सकाळी 7:30 पासून जवळजवळ 100 फोन आले असतील सोलापूरच्या वेगवेगळ्या ठिकाणी आणि अजूनही पाणी नाही गेलंय. सो ही सगळी आज वस्तुस्थिती आहे आणि एवढी वाईट परिस्थिती सोलापुरात नव्हती. पाणी जेव्हा एवढं पडायचं तेव्हा सोलापुरात काही ठराविक लो लाईन एरियाज आहे, शास्त्रीनगर असेल किंवा तो भाग असेल, तिकडून आम्हाला एक पण फोन आला नाही का?
जिथं पूर्वी पाणी थांबत होतं तिथून एक बी फोन नाही.
जेव्हा मिलीमीटर्सनी पाणी वाढतं तेव्हा लो लाईन एरियाज पहिले अफेक्ट, काल एकही लो लाईन एरिया अफेक्ट नाही झाली, पण हे सगळे एरियाज अफेक्ट झाले. कुमार चौक जिकडे सर्वात महत्वाचं, जिथे मी इथपर्यंत पाणी असताना ऑन the spot ग्राउंडवर गेलेली, तिथे पाणी ऑफकोर्स ते काम झालंय, पण ही परिस्थिती आम्हाला उगाचच आरोप प्रत्यारोप करायचे नाहीत आयुक्त साहेब, पण हे दिसतंय बऱ्याच मोठ्या प्रमाणात हे होताना दिसतंय. आणि ह्याचं कारण काय आहे तुम्हीच आम्हाला सांगू शकता किंवा तुमची दिशाभूल होत असेल ह्या बाबतीत. सोलापूर शहर हे चारी बाजूनी पाण्यात तुंबणे म्हणजे सत्ताधारी भारतीय जनता पक्ष व प्रशासकाचे मोठे अपयश आहे. तुमची इलेक्शन झाले नाहीये, तुमचे झोन काम करत नाही, तुमची किरकोळ मेंटेनन्सची कामं अडकलेली आहेत.
तुम्ही भाजपचं काम करायला बसलात का?
महापालिकेचं रेकॉर्ड आहे
उत्तर
हे बरोबर नाही तुमचं सगळं.
आणि त्याच्यावर टेंडर
पारदर्शक काय तर ठेवा साहेब, तुमच्याकडनं अपेक्षा कुणाकडनं करणार? काय तर पारदर्शक ठेवा साहेब. त्यांचे 10 करावं, आमची 4 तर करा ना कामं.
आणि हे करताय ना म्हणून हे पाणी तुंबतंय आणि आज आमच्या लोकांना हे भोगावं लागतंय, कारण का तुमच्या हातून पाप घडतोय.
त्यांचे 10 करावं सत्ता, पण 4 आमचे करता का नाही कामं विरोधक म्हणून?
काहीतरी ठेवा ना कारंजे साहेब, तुम्ही एवढे वर्ष आहात प्रशासक ऍडमिनिस्ट्रेशन मध्ये, कोण जबाबदार आहे?
तुम्ही बदलला साहेब, त्या खुर्चीवर बसल्यावर तुम्ही बदलला.
तो नुकसान झालाय त्याच्यासाठी.
अरे 4 कामं आमची घेतलं, त्यांचे 10 घेतलं तर तुमच्या 10ला फेऱ्या मारल्या आम्ही.
आमच्या काळात असं एवढ्या लो लेवलचं करप्शन कधीच झालं नव्हतं.
आणि आपण रस्ते करताना काय करतो सर, ड्रेनेज लाईनचे, पाईपलाईनचे अभिप्राय मागवतो, बाबा झालेत कसे आहेत काय ते मागवतो का ते करताना ते मागवलंच पाहिजे ना, आपण नेहमी मागवतो.
साहेब तुमचे लोक यादी दाखवत का नाहीत आम्हाला? अरे आमचं काम आहे का नाही साहेब? आम्ही तुमच्या नाही तर कुणाकडे येणार? काय तर पारदर्शक कारभार ठेवा साहेब. अरे करा ना, त्यांची सत्ता आहे, 10 करा, 2 आमच्या करता का नाही? अरे अर्धा आले तुमच्या, पण एक काम नाही खासदार साहेबांचं.
मेंबर खासदार म्हणून त्यांचा अधिकारच आहे तो.
नाही, आणि वर काय म्हणताय, जे लो टेंडर निघतील त्याच्यातले उरलेल्या निधीतून
काय करायला हे सगळं कॅन्सल करा, थांबवा काम.
त्याशिवाय आम्ही उठणार नाही आहोत.
यादी घेणार. तुम्हाला सांगतो ना, तिथं कोण हलणार नाही. इथं आम्ही बसू सगळ्या रस्त्यावर, तुमच्या ऑफिस समोर बसू साहेब. हे असं चालणार नाही.
चालणारच कोणता नियम आहे मला दाखवा की तुम्ही विदाउट लोकप्रतिनिधींना कॉन्फरन्स मध्ये घेऊन हे सगळं करताय.
पारशे करा काय तर ठेवा ना.
मॅडम सांगा काय आपण काय प्रक्रिया काय केली?
आणि तुमचे लोक सांगतात साहेब डायरेक्ट आम्हाला दाखवायची परमिशन तुम्ही दिली नाही, तुमचं नाव आम्हाला सांगतात.
कुणी सांगितलं?
तुमचे लोक घाबरून तुमचे लोक सांगतात साहेब, तुमच्या समोरच आहेत ना.
कुणी? मला नाव सांगा, नाव सांगा. मला नाही, मला सांगताय तुम्ही ना, मला सांगा नाव.
तुमच्या समोरच आहेत. आम्हाला आयुक्त साहेबांनी सांगितलं कुणाला द्यायचं नाही म्हणून.
मला नाव सांगा.
तुमच्या समोर आहेत, मी तुमच्या लोकांसमोर सांगालो ना.
50 लोक बसले ना इथं.
सांगा ना कोण बोलले?
कोण
तुम्हीच सांगितलं आम्हाला द्यायला सांगितलं नाही म्हणून.
नाही सर, कधी बोलले?
अहो ठराव झाला तर कॉपी देत नाही तुम्ही. आम्ही आयुक्त ताईचं पत्र दिलं, ठराव तुमचा झालाय, तुमची मिटिंग झाली उपसमिती, त्या उपसमितीचा आम्ही म्हणतोय काय मंजूर झालंय.
गणोड याला मी सांगतो, उपसमिती वेबसाईटवर सगळे ठराव येतात.
हो साहेब, विचारा त्यांना झालं झालं.
मी काय म्हणतो, मी ते सांगतो ना, उपसमिती ठराव वेबसाईटवर
असं नाही साहेब, बघा तुम्ही.
मी एवढं सांगतो, उपसमिती ठराव वेबसाईटवर
सर, उपसमिती झाली बरोबर आहे, पण लोकप्रतिनिधींना माहिती देता का नाही?
प्रत्येकाचं नाव आहे.
केंद्र सरकारचं
असं नाही आहे साहेब.
तुम्ही मी जाऊन चेक करायचं.
मला माहिती न द्यायचं काय कारण आहे मला सांगा.
मॅडम, न द्यायचा विषय.
मला उत्तर द्या.
मॅडम, वेबसाईटवर आहे ते.
काय वेबसाईटवर आहे?
ठराव
तुमचं काम आहे का नाही खासदार आणि आमदारांना विचारायचं? बाकीच्यांना कसं विचारलं?
त्यांच्या लिस्ट कशा आल्या?
का नाही मला विचारलं? उत्तर द्या.
शासनाच्या ज्या योजना असतात लोकप्रतिनिधीला आपण कळवलं पाहिजे याच्या महानगरपालिका.
नाही, उत्तर द्या ना, का विचारलं नाही?
आता NKRP scheme जी आहे केंद्र सरकारची आहे सर, बरोबर आहे का नाही? आणि
नाही साहेब, हसू नका तुम्ही.
असं कधीच नव्हतं केलं.
तुम्ही जर गांभीर्य घ्या, हसाला तुम्ही, तुम्हाला काय वाटेल आम्ही तळतळ करून बोलायला एवढं?
ताई, एक माहिती मिली सो है ताई, एक माहिती मिली है टोटली जो है ना भाजपा वाले इन पर प्रेशर डालते हैं कि भाई Congress वाले का कोई काम नहीं करना चाहिए, उसको नजरअंदाज करना चाहिए बोल के ऐसा प्रेशर है टोटली.
मी खासदार यादी घेणार नाही.
हाँ।
40 कोटीच्या कामामध्ये आमचं काम दाखवा फक्त.
आणि हे सगळ्यांना कॉन्फिडन्स मध्ये घेऊन सुचवलेली नाव आहे, काम आहे.
आमच्याकडे याद्या मागवल्या खासदारनी, आम्ही सगळे याद्या दिल्यात खासदारकडे.
आणि आमच्या कामं तुम्ही त्यांच्या यादीत टाकून टाकता, आम्ही सुचवलेल्या कामं.
बरं साहेब, त्याच्या अगोदर तुम्हाला येऊन भेटलो मी, तुमची मीटिंग व्हायच्या अगोदर साहेब भेटलो तुम्हाला.
आपले व्हिजिट झाले सगळीकडे, तुम्ही मग काय उपयोग झाला? बरं, माझी लिस्ट घ्यायची नव्हती तर कामं तरी घ्यायला पाहिजे होती. तुमच्या व्हिजिट झाल्या, तुम्हाला नाही ना Congress ती कामं तर घ्यायला पाहिजे होती.
प्रक्रिया काय केली सांगा मॅडम.
प्रक्रिया काय नाही, ते मॅडम सगळे कामं थांबवा, आमची यादी त्यात घाला, सगळ्यात समान निधी द्या, ते तुम्हाला थांबवा लागेल सगळ्या.
40 कोटी जेव्हा मंजूर होऊन आले मॅडम, त्याच्यामध्ये आम्ही प्रशासनाची सगळी यादी पहिला तयार केली आणि त्याच्यावरती व्हिजिट करून आम्ही प्रत्यक्ष हे करून त्याच्यावरती जे main सगळं priority करून आम्ही याद्या घेतल्या.
नाही, priority madam. जेवढे आले होते का नाही यादी?
जे मिरवणूक मार्ग जे अफेक्टेड आहेत दरवर्षी आपल्याला
त्यांना रस्त्याचे घेतले मॅडम, त्याला बाकीचे कुठलेही काम घेतलं नाही.
आणि माझी रस्त्याचीच आहे, रस्त्याचीच आहे.
डीपीडीसीच्या
तिन्ही आमदारच्या याद्या आणि यादी सेम आहे साहेब. तुम्ही फिरून घेतला मला.
मॅडम, मी मान्य करतो, मॅडमची यादी का नाही आमच्याकडे उशीर आहे, उशीर आहे मॅडम.
काय साहेब?
तुमच्या मी काय करतो मॅडम, मॅडमचं पत्र आहे ना.
अहो काही आपण मिळून फिरलो साहेब सगळीकडे.
मॅडम कुठं आहे? मॅडमचं पत्र मला उशीर, आमचं प्रक्रिया झाल्यानंतर आलं.
प्रक्रिया होतेच कशी माझं पत्र झाल्याशिवाय? तुमची प्रक्रिया होणार हे कोणाला माहिती होतं? तुमचं काम नाही आम्हाला सांगायला.
मॅडम सांगा काय झालं?
केंद्र शासनात निधी आहे साहेब, महाराष्ट्र शासनात असेल ठीक आहे ना. केंद्रात निधी खासदार केंद्र
मी मान्य करतो. मॅडमचं पत्र आम्हाला म्हणजे आमची
असं नसतं. तुमची प्रक्रिया पूर्ण नाही झाली पाहिजे होती जोपर्यंत माझं पत्र तयार नाही झालं तोपर्यंत. माझं पत्र तयार होतं, तुमची प्रक्रिया कधी सुरू झाली? तुम्ही सगळं ते दरवाजाच्या मागे जाऊन करून घेतलं.
एवढा अन्याय, एवढा अत्याचार बरोबर नाही. एवढं वनसाईड तुम्ही चालला ते बरोबर नाही. तुम्ही दुरुस्त करा, उपसमिती तुमच्या हातात आहे, मीटिंग सँक्शन करून आमचे कामं मंजूर करा.
आणि तिथं खरं
असं वनसाईड करू नका. 10 त्यांचे करा तर 4 आमचे.
सर, हद्दवाढ भागामध्ये ड्रेनेजचा प्रॉब्लेम आहे. कलावती नगर असेल, नितीन नगर असेल,
कारण साहेब, 10 त्यांचे करा, पण 4 आमचे करा ना.
रस्ते करायची गरज नाही, पहिले ड्रेनेजचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करायला पाहिजे.
हद्दवाढमध्ये मेन प्रॉब्लेम ड्रेनेजचा आहे. जोपर्यंत ते होत नाही तोपर्यंत तुम्ही रस्त्याची कामं कशी करता? परत खोदाखोदी, मग परत.
मंजूर आहे का ते? आपल्या ह्याच्यामध्ये?
आहेत ना सर.
त्या बाबतीत
नाही नाही नाही, आमची मागणी आहे की ते टेंडर प्रोसिजर थांबवा, आमची कामं घ्या आणि परत तुम्हाला टेंडर प्रोसिजर करायला लावले, नाहीतर ते होऊ शकत नाही. आम्ही इथून निघणार.
बघा, तुम्हाला सांगतो साहेब, हे बरोबर नाही सगळं. आम्ही तुम्हाला न्याय मागणार आणि पारदर्शक कारभार करा ना.
सर, आता तुम्ही स्वतः डोळ्याने बघितलं सगळं. तुम्ही डिसिजन घ्या.
हे चुकीचंच आहे, हे चुकीचंच आहे पूर्णपणे. हे तुम्ही सिस्टीमच चुकीची आणली इथे.
असं नाही चालणार साहेब.
म्हणजे महापालिकेचे इलेक्शन पण तुम्हाला घ्यायचे नाही आहेत, वरून प्रशासक नेमायचे, त्याच्यात मनमानी करायची आहे, त्याच्यामध्ये सगळ्यांची मिलीभगत आहे आणि नुकसान सोलापूर शहराचा होतोय. आमच्यावर, Congress वर वैयक्तिक नाही, तुम्ही कोणाला हार्म करत आहात हे करून तुम्ही सोलापूरच्या लोकांची हाय घेताय.
आमच्या लोक येत नाही साहेब कामं सांगा. खासदार म्हणून आमच्याकडे कोण येत नाही. आम्ही 25-30-30 वर ट्रस्टी आहे साहेब. माझे महापौर आहेत 5-6 समोर बसलेले.
स्टँडिंग कमिटीचे चेअरमॅन आहेत माझे.
चार चार वेळा निवडून आला.
काय वाटत नाही साहेब, आम्ही एवढं वेळ तुमच्याकडे येऊन गेलो, पाया पेटे गेलो, लोकांना घेऊन आलो. आमचे पत्र आहेत तुमच्याकडे बघा.
हे सगळं नवीन चालू आहे, ही सगळी नवीन प्रथा तुम्ही महाराष्ट्रात सुरू केली आहे आणि एकदम चुकीची, एकदम चुकीची. असं कधीच झालं नव्हतं एवढ्या लो लेवलला जाऊन राजकारण.
मागच्या वर्षी पण असंच पाणी गेलं होतं. हे
परिणाम दिसतात.
तुम्ही मूळ सांगा लोकांना, तुम्ही सांगितलं लोकांना पुढं 4 इंच इकडे 9 इंच घालत गेला
शब्द चुकला.
आणि मुद्दामून इलेक्शन पुढे ढकलतायत, म्हणजे ह्याच्यातून जेवढे पैसे कमवायचे तेवढे कमवू शकतो.
कसं पास होणार पाणी सांगा बघू. ते तेच झालं की एवढं निधी द्यायचं आपल्या समोर उभा करायचा, नाही चालणार साहेब, एवढं वन साईड नाही चालणार एवढं लक्षात
कारण का उद्या नगरसेवक निवडून आले तर यांचे मोर्चे सुरू आपल्या सगळ्यांचे होतील, म्हणून त्यांना ते पण अवॉइड करायचं आहे. आणि म्हणून तुम्हाला वाटतं की लोकांमध्ये रोष नाही आहे.
दररोज एक मोर्चा येईल साहेब,
केवढा रोष आहे तुम्हाला माहिती आहे.
तुम्ही त्यांच्यावर फिरा आणि आमच्यावर फिरा, लोक तुम्हाला बोलतील. साहेब आम्ही 30 वर्ष राजकारण असं वन साईड एवढं कधीच बघितलं नाही कामकाज. आता ते 15 वर्ष आमदार होते, आता खासदार आहेत, ते 20 वर्ष झाले ह्यात आहे, पण असं वन साईड एवढा कारभार कधी बघितलं नाही. आमची सत्ता होती एवढं वर्ष, राज्यात होती, केंद्रात होती, केंद्रात बी आमची सत्ता होती, राज्यात होती, पण असं आम्ही कधी केलं नाही.
आम्ही त्याचा असा एवढा गैरउपयोग आणि मिसयूज कधीच केला नाही.
अरे 10 देऊन तुम्ही आमची कामं घेत नाही, साधं बघायला तयार नाही, त्यांच्या याच्या फटाफट मंजूर सगळ्या खासदारची लिस्ट बघत नाही तुम्ही, केंद्राचा निधी आहे, मग भाजपसाठी काम करणार का तुम्ही, हे तर सांगा. म्हणजे आम्ही येतो नाही तुमच्याकडं, कशाला तुम्हाला कामं सांगाल आम्ही, कोणच येणार नाही पुढं. मग जनतेला घेऊन येऊ आम्ही, लोकांना घेऊन येऊ, त्यांना सांगू तुम्ही आमचे कामं करत नाही.
काय तर सभ्य पद्धतीत उभे राहिलं.
ताई, हद्दवाढ भागामध्ये काय?
एनकॅपच्या विषयाबद्दल निर्णय काय झाला हे आयुक्त साहेब तुम्हाला सांगतील.
आज मॅडमने आपल्याला जे पत्र दिले त्याचं आम्ही मंगळवारपर्यंत लेख आणि 26ला जे पत्र आलं त्याची तारीख झाली, आम्ही मंगळवार संध्याकाळी लेखी स्वरूपात कळवतो.
आज नाही, तुम्ही खासदारांची कामं एनकॅपच्या ह्या टेंडर प्रक्रियेत घेणार आहात का नाही?
म्हणून मॅडम ते कामं तपासतो आणि तपासून ते लेखी स्वरूपात देतो मॅडम.
देतो नाही घेतो म्हणून सांगा साहेब.
घेणार आहे तर घेणार, फक्त किती घेता येतात, कसे घेतात, कुठले कुठल्या रस्ते तपासून आम्ही
हा
सोलापूर शहराची मुख्य रस्त्याची
करू.
आणि साहेब नाही झाले तर तुमच्या ऑफिससमोर आंदोलन आहे आणि खाली बसून एवढं लक्षात
कामं
आता 4 लोक आहेत,
कालची परिस्थितीवर काय
आता फक्त कमी लोक आला.
4 लोक आहेत.
आणि कालची जी
आमची विनंती आहे की बाबा आता हे सगळे आमचेच आहेत, आम्हीच सगळं आता केलेलं आहे, हे देखील आम्हाला लोक विसरले म्हणजे अजब वाटायला आहे. साहेब आम्ही लोकांसाठी नागरिकांसाठी करतो साहेब.
म्हणजे खरंच आम्हाला शॉक वाटला. काय म्हणजे sorry to say, I am shock, I am beyond shock. कालची जी अतिवृष्टी झाली, पहिल्यांदा असं नाही आहे की सोलापुरात एवढा पाऊस पडलाय, पण हे एक एकंदरीत दुर्लक्ष महापालिकेकडून अधिकाऱ्यांकडून झालेलं दिसतंय आणि बऱ्याच बाबतीत आयुक्तांची दिशाभूल होताना दिसते. अमृतची कामं जिथे झाली आहेत तिकडे हे नाही झालं पाहिजे, तिकडे हे जास्त प्रमाणात झालंय, त्याबद्दल आपण काय करणार आहात ते?
ठीक मॅडम, आता जे काही ठिकाणी अतिक्रमण आहे आणि ते आम्ही तपासून घेतो मॅडम. काल व्हिजिट करून ज्या ज्या ठिकाणी अतिक्रमण आहे काही ठिकाणी लोकांनी
अतिक्रमणच नाही, पण जे पाणी गेलंय त्याचा पण निचरा झाला पाहिजे.
आणि मॅडम ते त्यात मल्टिपल इश्यूज आहेत, त्यापैकी सिंगल
आता साहेब
अतिक्रमण म्हणजे परत लोकांवर.
इश्यू नाही.
युद्ध पातळीवर आणखी थोडं माणसं वाढा, मनुष्यबळ वाढा, यंत्रणा वाढा, पाणी लोक घरात अजून आहे साहेब. आणि लोक काय करतात साहेब, मोठं विश्वास बसला लोक काय करणार सांगा ना.